नमस्कार, मी सुरेखा दशरथ कांबळे, सक्षम फाउंडेशनच्या खजानीस म्हणून मी गेले तीन वर्ष झालं काम पाहते. आमचं सक्षम फाउंडेशन पेठ वडगावमध्ये दोन हजार सतरापासून काम करत असून आज आम्ही जागतिक महिला दिन दिनानिमित्त सत्यानंद हॉल पेठ वडगाव येथे महिलांसाठी कार्यक्रम ठेवला होता. ह्या कार्यक्रमामध्ये महिलांसाठी पाककला स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, त्यानंतर महिलांसाठी सांस्कृतिक कार्यक्रम या स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचवेळी महिलांनी ज्यांनी आपापल्या क्षेत्रामध्ये चांगली कामगिरी केलेली आहे अशा महिलांसाठी स्त्री सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला. अशा वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या वीस महिलांचा सन्मान सोहळा मान्यवरांच्या हस्ते, दिग्गज मान्यवरांच्या हस्ते पार पडला. आणि आज या महिला दिनानिमित्त एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद बघून मला खूप खूप आनंद वाटत आहे आणि ह्यासाठी सर्व मान्यवरांचे आणि सर्व माझ्या जमा झालेल्या सर्व महिलांचे मी ऋणी आहे आणि त्यांची आभारी आहे. आणि कार्यक्रमानिमित्त मी सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. धन्यवाद.